तुम्ही तुमच्यासाठी जर एक चांगला टर्म प्लॅन घेण्याच्या विचारात आहात तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. टर्म इन्शुरन्स घेताना पुढील गोष्टी न विसरता तपासून घ्या. टर्म इन्शुरन्स हा नेहमी आपल्या सर्व आर्थिक जबाबदाऱ्या आणि लोन याची रक्कम पूर्ण करेल इतक्या रकमेचा असावा. टर्म इन्शुरन्स हा नेहमी ऑफलाईन म्हणजेच एक्सपर्ट किंवा जवळच्या ओळखीचे ॲडवायझर मार्फतच घ्यावा, कारण की जर काही झालं तर तुमच्या नॉमिनीला या क्लेममध्ये मदत कोण करणार? टर्म इन्शुरन्समध्ये हप्त्याची मुदत आणि रक्कम ही नेहमी आपल्या बजेटमध्ये असावी. टर्म इन्शुरन्समध्ये नेहमी योग्य आणि अचूक माहिती द्यावी, जसे पत्ता, कॉन्टॅक्ट, नॉमिनी ही सगळी माहिती नेहमी अपडेट असायलाच पाहिजे. स्वस्तातला किंवा जाहिरात पाहून कधीही टर्म इन्शुरन्स घेऊ नका. प्रॅक्टिकलपणे आणि सगळ्या गोष्टी तपासूनच टर्म इन्शुरन्स घ्यावा. सगळ्यात महत्त्वाची, टर्म इन्शुरन्स बद्दलची माहिती आपल्या पूर्ण कुटुंबाला आणि जवळच्या मित्रांना नेहमी देऊन ठेवावी. सर्वात शेवटी, टर्म इन्शुरन्स घेताना तो कोणत्याही प्रकारचा मृत्यू झाला तरी देखील कव्हर मिळावा अशा प्रकारचा असावा. तुम्हाला कशा प्रकारचा टर्म इन्शुरन्स घ्यायचा याच्या अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा.